25 जून रोजी दुपारी सालतवाडा शिवारात काटेपूर्णा नदीकाठी आकस्मिक घटना घडली. जिवंत विद्युत तार नदीत पडल्याने पाणी पिण्यासाठी उतरलेल्या तेजराव पंढरी नागे या अल्पभूधारक शेतकऱ्याच्या तीन म्हशी जागीच तडफडून मृत्युमुखी पडल्या. नागे हे आपल्या म्हशी चारण्यासाठी दुपारी 3:30च्या सुमारास नदीकाठी गेले असता तीन म्हशी पाण्यात उतरल्या. काही क्षणातच त्या आक्रोश करत तडफडू लागल्या. धावत गेलेल्या नागे यांच्या लक्षात आले की पाण्यात तुटलेली चालू विद्युत तार पडली होती. त्यांनी आरडाओरड केली, मदतीचा आक्रोश केला, पण तोपर्यंत तिन्ही जनावरे ठार झाली होती. या अपघातात नागे यांचे सुमारे 4 ते 5 लाख रुपयांचे नुकसान झाले असून ते मानसिकदृष्ट्याही कोसळले आहे. केवळ म्हशीच नव्हे तर परिसरात मासे, कासव, सापसुद्धा मृतावस्थेत आढळून आल्याने दुर्घटना किती भीषण होती याची साक्ष मिळते. महावितरणाच्या बेपर्वाईमुळे ही जीवघेणी घटना घडल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. महावितरणाचे कर्मचारी घटनास्थळी येऊन पंचनामा करून परत गेले, मात्र कोणतीही ठोस कारवाई वा आर्थिक मदतीचं आश्वासन अद्यापही मिळालं नाही. माझं सर्वस्व गेलं, शेतीचा आधार गेला, सरकारनं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी तेजराव नागे यांनी माध्यमांशी बोलताना केली.